नमस्कार मंडळी, कशा आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपल्या एका नवीन या व्हिडिओमध्ये. हनुमानजींची जयंती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते. बजरंगबलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूप खास असतो. दोन हजार चोवीसमध्ये हनुमान जयंती कधी आहे, पूजेची वेळ आणि खास गोष्टी कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जयंती साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला होता. हनुमानजींच्या जन्मदिवसाला जयंती न म्हणता जन्मोत्सव म्हणणे योग्य ठरेल, कारण बजरंगबली अमर आहेत या जगात ह्यात नसलेल्या व्यक्तीसाठी जयंती शब्द हा वापरला जातो. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात भक्तांचे रक्षण करतात, म्हणून त्यांना संकटमोचन असेही म्हटले जाते. यावर्षी हनुमान जयंती मंगळवारी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे. जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी हनुमानजींची विशेष आकर्षक सजावट, सुंदरकांड पठण, भजन, व्रत, दान पठण किंवा कीर्तन केले जाते. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच अठरा वाजता समाप्त होईल. या कारणास्तव तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. पहाटे तीन पंचवीस ते पाच अठरा या वेळेत तुम्ही हनुमानजींची पूजा करू शकता. या काळात दिवसभर शुभ मुहूर्त असतील. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. बजरंगबलीसमोर उपवासाचा संकल्प करा. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ असते. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलाचे सिंदूर मिसळून बजरंगबलीला चोळा अर्पण करा.
यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलीच्या आवडीचा प्रसाद गूळ आणि हरभरा यांचा समावेश करा. बुंदीचे लाडूही अर्पण करता येतात. आणि आता सात वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणे उत्तम मानले जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न आणि पैसे गरजूंना दान करा. शास्त्रात सांगितल्यानुसार शृंगी ऋषींच्या यज्ञात अग्निदेवांना मिळालेली खीर राजा दशरथाने तीन राण्यांमध्ये वाटून दिले. इतक्यात एक गरुड तेथे पोचला. प्रसाद खीरची वाट चोचीत भरून ते उडून गेले. किष्किंधा पर्वतावर शंकराची पूजा करणाऱ्या अंजनी मातेच्या कुशीत या खिरीचा काही भाग पडला. यानंतर माता अंजनीने हा प्रसाद ग्रहण केल्याने हनुमानजींचा जन्म अंजनी मातेच्या पोटी झाला असे मानले जाते. तर आता आपण जाणून घेऊया या दिवशी करावयाचे उपाय कोणते आहेत ते. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलांमध्ये केवडा अर्पण करा. यामुळे ते लवकर प्रसन्न होतात. तसेच नोकरीत येणारे अडथळे दूर होतील. जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुपात सिंदूर मिसळून हनुमानजींना लावा, त्यातून आरोग्य मिळते. आणि व्यवसाय वाढवण्यासाठी हनुमान जयंतीला बजरंगबलीला सिंदूर अर्पण करा. हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ असते. यामुळे अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती आणि आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा आणि नंतर ते आपल्या तिजोरीत ठेवा.
तर मित्रांनो, हे होते असे साधे सोपे उपाय आणि हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सर्वांचे धन्यवाद.